Raigad जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील चिराठी गाव स्वप्नातील गाव म्हणून गौरवण्यात घोषित करण्यात आलंय. या ऐतिहासिक क्षणानंतर गावातील मोठ्या धूमधडाक्यात लेझिम नृत्याच्या साथीनं मिरवणूक काढण्यात आली. स्वागत गीत, पाहुण्यांचं मनापासून स्वागत आणि कार्यक्रमातील मनोहर भाषणांनी वातावरण खुललं. स्वदेश फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली पाच स स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर, समृद्ध या ठरवलेल्या निकषांवर आधारित गावानं शहात्तर टक्के निकष पूर्ण करत प्रगती गाठली. आज त्यांच्या मेहनतीचं सार्थक होत स्वप्नातील गाव म्हणून ओळखलं गेलं. यामध्ये गावातील महिला, पुरुष आणि वयोवृद्ध यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या ऐतिहासिक घडामोडीला मुंबईकर मंडळींनीही उपस्थित राहून समर्थन दिलं. गावकऱ्यांना त्यांचं स्वप्न यशस्वी साकार झालेलं पाहून आनंदाने भरलेलं होतं. स्वदेश फाउंडेशन आणि शासनाच्या सहकार्यानं तसेच गावाच्या कठोर प्रयत्नातून गावानं कशी प्रगती केली आणि कोणते प्रमुख कार्य पूर्ण केले याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गाव विकास समिती आणि गावाला प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. गाव विकास समिती अध्यक्ष लक्ष्मण मांडवकर आणि सदस्य गोविंद नाचरे यांनी गावाच्या झालेल्या प्रगतीचा आढावा सांगितला. नगरसेवक सुनील शेंडगे यांनी स्वदेश फाउंडेशनच्या सहकार्यातून झालेल्या कामाची प्रशंसा केली आणि ग्रामस्थांनी एकजुटीतून केलेल्या कामाचं कौतुक केलं. तसंच भविष्यातील प्रलंबित कामांची उर्वरित प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून योग्य पाठपुरावा करण्याचं आश्वासन देण्यात आलं, ज्यामुळे चिराठी गाव शंभर टक्के पूर्णत्वाच्या शिखरावर पोहोचण्याच्या दिशेनं वाटचाल करेल. तसंच गावासाठी आरोग्य सेवा देणाऱ्या स्वदेश मित्र प्रमिला चव्हाण, अंगणवाडी सेविका सानिका उद्धरकर, माजी अध्यक्ष सहदेव मांडवकर, सचिव विनोद वाघे, संतोष मांडवकर, महादेव मोरे, मुंबईकर मंडळ तसेच गाव विकास समितीमधील सर्व सदस्यांचा सन्मान करण्यात आला. स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक शिवतेज ढवळ आणि विशाल वरुठे यांनी गावाला केलेल्या कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. या ऐतिहासिक कार्यक्रमाला स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक विशाल वरुटे, वरिष्ठ व्यवस्थापक शिवतेज ढवळ, वरिष्ठ समन्वयक अरविंद पाताडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. चिराठी गावातील हा परिवर्तनाचा दिवस सर्वांसाठी अविस्मरणीय ठरला.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.